आपण नवीन परिस्थिती बघितली आणि आपल्या देशातली परिस्थिती बघितली आणि आपल्या धर्माचार्यांना आव्हान केलं की पुन्हा एकदा ही वेळ आलेली आहे की ज्या प्रकारे आम्हाला वेगवेगळ्या छोट्या छोट्या भिंतीमध्ये खंडित केलाय, आम्ही एक विचाराने, एक दिलाने, एका धर्माने, एका वाटेने चालणारे सगळे लोक आम्हाला छोट्या छोट्या गोष्टीत खंडित केलंय आणि दुसरीकडे मात्र लव जिहाद सारखे, लँड जिहाद सारखे आणि त्यानंतर vot jihad सारखे विषय समोर यायला लागले आणि अक्षरशः असं सांगण्यात आलं की वोट जिहादच्या भरोशावर आम्ही लोकसभा जिंकलो, आता विधानसभा देखील आम्ही जिंकू. त्यावेळी मात्र आपल्या इथे मला असं वाटतं की ही आवश्यकता सर्वांनाच वाटायला लागली की आता जर आपण जागे झालो नाही तर पुढचा प्रहार हा केवळ राजसत्तेवर नाही आहे, पुढचा प्रहार हा धर्मसत्तेवर आहे, पुढचा प्रहार आमच्या संस्कृतीवर आहे, आमच्या विचारांवर आहे, आमच्या आचरणावर आहे. आणि मला अतिशय आनंद वाटतो की पूज्य गोविंददेवगिरी महाराजांनी ज्याचा उल्लेख केला, आपण सगळे लोक दोन वेळा एकत्रित जमलो, विचार झाला आणि त्या विचारानंतर आपण सगळ्यांनी गावोगावी जे जागरण उभं केलंय, मला असं वाटतं की स्वतंत्र हिंदुस्थानातलं सर्वात मोठं जागरण जर कधी झालं असेल तर ते या निवडणुकीच्या पूर्वी आमच्या संतांनी करून दाखवलं. आणि पुन्हा एकदा सगळ्या भिंती तोडत आम्ही सगळे एक आहोत अशा प्रकारचा जो भाव तयार केला. खरं म्हणजे आपण नेहमी सांगतो की आपला जो हिंदू धर्म आहे हा धर्म हा कुठल्याही प्रकारे पूजा पद्धती सांगणारा धर्म नाही आहे, तर ही आपली एक जीवन पद्धती आहे, ज्या जीवन पद्धतीमध्ये निर्गुण निराकार आहे, सगुण साकार आहे, वेगवेगळ्या प्रकारची पूजा पद्धती आहे, ज्याच्यामध्ये जन्मापासून मृत्यूपर्यंत अंत्यविधीपर्यंत प्रत्येकाची पद्धती वेगळी आहे, तरी देखील आपल्याला जोडणारा एक धागा आहे आणि तो धागा म्हणजे आमचा भारत आहे, आमची संस्कृती आहे, आमचे संस्कार आहे, आमचं हिंदुत्व आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्रित ठेवतात. आणि म्हणूनच हा जो सगळा विचार आहे हा विचार डोक्यामध्ये ठेवून कुठलाही संप्रदाय आहे, कुठला विचार आहे याचा विचार न करता सगळ्यांनी एकत्रितपणे या ठिकाणी हा जो काही आज आविष्कार करून दाखवला, मला असं वाटतं की पूज्य गोविंददेव गिरी महाराजांनी जे सांगितलं, भारताकरता महाराष्ट्राने एक उदाहरण तयार करून दिलं आहे की कशा प्रकारे धर्माचार्यांनी मनामध्ये आणलं तर आपल्या संस्कृतीचं पुनरुत्थान आणि पुनरुज्जीवन ते करू शकतात, हे आपण या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणूनच मला निश्चितपणे या ठिकाणी एक प्रकारे आभारही मानायचे होते, कृतज्ञताही मानायची होती. आणि हे सगळं करत असताना मला या गोष्टीची जाणीव आहे की हे कोण्या व्यक्तीला मुख्यमंत्री बनवण्याकरता, कोण्या पक्षाला निवडून आणण्याकरता आपण केलेलं नाही, आपण हे विचारांकरता केलेलं आहे. तोपर्यंत जोपर्यंत माझ्यासारखा एक मुख्यमंत्री त्या विचारांवर चालेल तोपर्यंत तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. ज्या क्षणी त्या विचारावरनं मी बाजूला जाईल त्या क्षणी तुमचे आशीर्वाद देखील मला असणार नाहीत, याची मला पूर्ण जाणीव आहे.